येथे उच्च प्रतीचा घरगुती मसाला वापरला जातो स्वयंपाकामध्ये.
विशेष म्हणजे डेगमध्ये तुम्ही एकत्रितपणे ते सर्व भाजी वगैरे बनवता, त्याची टेस्ट खरंच म्हणजे वेगळीच असते एकदम. आणि इथं वातावरण एकदम छान आहे, थंडगार हवेशीर एकदम, सेवा चांगली देतात,
सेवा चांगली देतात,
इथं चुलीवरची भाजी आणि भाकरी खाण्यासाठी विशेष करून आम्ही इथं येतो.
नमस्कार, मी sai jadhav, hotel gavthi party. आपल्याकडे काही मंडळी आले होते, तर त्यांना आपण विचारू आपल्या जेवणाचं कसं येतं. तर सर, जेवण कसं आहे, कसं झालं? तर
एकदम छान. आम्ही जवळजवळ तुमच्याकडं 4-5 वर्षापासून जेवायला येतो नेहमी. अतिशय तुम्ही जेवण एकदम छान पद्धतीने देता आणि ते मोठ्या विशेष म्हणजे डेगमध्ये तुम्ही एकत्रितपणे ते सर्व भाजी वगैरे बनवता, त्याची टेस्ट खरंच म्हणजे वेगळीच असते एकदम. आणि इथं वातावरण एकदम छान आहे, थंडगार हवेशीर एकदम, सेवा चांगली देतात एकदम.
सेवा चांगली देतात.
आम्हाला नेहमी इथं यायला आवडतं.
नाही, चव एकदम छान आहे आणि आमचा सर्व ग्रुप आवडीने तुमच्या हॉटेलची निवड याच्यामुळेच करतो की इथं मोकळं वातावरण आहे, जेवायला सोय चांगली आहे, तुमची सेवा चांगली आहे, तुमचा परिसर पण छान स्वच्छ आहे, त्याच्यामुळं हायजीन चांगलं सांभाळतात, त्याच्यामुळं आम्हाला सर्वांना यावंसं वाटतं तुमच्याकडे.
लहान मुलांना खेळायला
त्यामुळे आम्ही इथून पुढेही नेहमी येऊ.
आणि विशेष म्हणजे फॅमिलीची सुद्धा वेगवेगळी तुम्ही व्यवस्था केलेली आहे छान प्रकारे.
हां, चांगले कंपार्टमेंट आहे. तरी आम्ही इतर ग्राहकांना पण सुद्धा हे सांगू इच्छितो की आपण सर्वांनी जरूर इथं गावठी पार्टीला भेट द्यावी आणि आस्वाद घ्यावा जेवणाचा.
हां हां सर्वांनी गावठी पार्टीचा आनंद घ्यावा, जेवणाचा आस्वाद घ्यावा.
खूप उत्तम जेवण आहे.
मी शेखर पाटील. आम्ही इथं नेहमी जेवणासाठी येत असतो. इथं चुलीवरची भाजी आणि भाकरी खाण्यासाठी विशेष करून आम्ही इथं येतो. खूप चांगल्या प्रकारची चव दिली जाते आणि जेवणही खूप चांगलं असतं. आणि मी आज सध्या पार्सलही घेऊन जात आहे सोबत, हे नेहमीच घेऊन जात असतो.
येथे उच्च प्रतीचा घरगुती मसाला वापरला जातो स्वयंपाकामध्ये असं आम्हाला आढळून आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही नेहमी या हॉटेलला प्रेफरन्स देतो. इथे चांगल्या प्रकारची स्वच्छता असते आणि मला असं वाटतं की ह्या व्यक्तीने पैशापेक्षा ग्राहकांना महत्त्व जास्त दिलेलं आहे आणि ग्राहकांची चव आणि ग्राहकांचं मन कसं सांभाळलं जाईल, त्यांना काय आवडतं, त्यांच्या आवडीनिवडी सर्व या व्यक्तीने सांभाळलेलं आहे. आता ते जरी आमच्या गावाशेजारचे असले तरी ते एक ग्राहक म्हणून आमच्याकडे बघून आम्हाला चांगल्या प्रतीचं अन्न पुरवतं आणि याने कुठेही त्रास झाला नाही, आम्हाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही. त्याच्यामुळे आम्ही इथं नेहमी येतो. ग्राहकांनी इथं नेहमी येण्याचा प्रयत्न करावा, हे एकदम आम्ही हे प्रांजळपणे मत मांडतोय. धन्यवाद.
धन्यवाद सर, मनापासून आपले आभार आहे. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो, जसं सरांचं मला प्रेम लाभलं तसं आपलंही प्रेम लाभू द्या आणि आपणही एक वेळेस आपल्या हॉटेलला गावठी पार्टीला आयुष्य भेट द्या आणि आपल्या चांगल्या जेवणाचा आनंद घ्या. तर आपला पत्ता आहे जळगाव road, Harsul Sawangi, Chhatrapati Sambhajinagar. Mobile number आहे 7264070707. तर मित्रांनो, एक वेळेस आयुष्य भेट द्या. धन्यवाद.